DHULE शहराच्या विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं असून पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर रस्त्यांची डागडुजी करणं आवश्यक असताना देखील DHULE महानगरपालिका प्रशासनानं कोणतीही डागडुजी अद्याप केलेली नाही. शहरातील प्रमुख रस्त्यांवर पडलेल्या विविध खड्ड्यांमुळे वारंवार अपघाताच्या घटना घडत असून या पार्श्वभूमीवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शहरातील पारोळा रोड येथे रस्त्यावर भजन करत प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. शिवसेनेनं अनोख्या पद्धतीनं केलेल्या या आंदोलनामुळे नागरिकांचं लक्ष वेधून घेतलंय. पुढील काही दिवसातच रस्त्यांची दुरुस्ती न केल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
मित्रांनो आणि धुळेकर नागरिकांनो, आज चंद्रशेखर आझाद नगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे पारोळा रोड येथील प्रचंड पडलेल्या अशा खड्ड्यांच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आमची सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विनंती आहे की मागच्या वर्षी सुद्धा गणपतीच्या एक महिना आधी आम्ही आंदोलन केलं होतं, त्यांनी छुटूक मुटूक मुरुम टाकलं होतं, पण आता या रस्त्यावर आहे ना वराडे अंडे विक्रीपासून तर ठेक पारोळा रोड चौफुलीपर्यंत प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही सकाळपासून कॉल करत आहोत, तरी ते इथं यायला तयार नाही. इथं रोज ऍक्सिडेंट होऊ राहिले. इकडनं शाळा आहेत, रुग्णालय आहेत, हॉस्पिटल आहेत, दवाखाने आहेत, अनेक लहान मुलं जातात, गर्भवती महिला जातात, त्या मार्केट आहे, रोज कोणाचं कंबरडं मोडतं, कोणाचा हात मोडू राहिले, कोणाचे पाठ मोडू राहिले. हे भ्रष्ट सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी फक्त टक्केवारी खाऊ राहिले, ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यांना जर इथं दुर्घटना घडली तर तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आमचा फोन उचलत नाहीये. येत्या स्वरूपात इथं जर काही झालं तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल आणि सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात नाही तर येत्या काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर प्रचंड स्वरूपाचा मोर्चा काढण्यात येईल अशी शिवसेना चंद्रशेखर विभागाच्या वतीने आम्ही मागणी करतो.